आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वरोरा तालुका येरखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 1/2/2024 पासून सुरू. सविस्तर असे की, चंद्रपूर जिल्हा वरोरा तालुक्यातील येरखेडा गावात अनेक वर्षापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज माऊली यांची अभंग, भजन, कीर्तन, भारूड सादर केले जाते. गावातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि सप्ताह सुरू झाला की दररोज सकाळी गाव स्वच्छ केले जाते आणि येरखेडा येथील युवकांचे फार मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. या सप्ताहाला येरखेडा ग्रामवासी दिवाळीसारखे साजरे करतात. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी अनेक गावच्या दिंड्यांचा सहभाग, गावातील महिला, पुरुष, लहान मुली व मुले सुद्धा मोठ्या प्रमाणात या सप्ताहात सामील होत असतात. त्यामुळे भाविकांची खूप गर्दीसुद्धा असते. या सप्ताहाचे आयोजन सन्माननीय बंडूजी सरपाते असतात. दरवर्षी व्यवस्थित सप्ताह शांततेने, आनंदाने सुरू असतो. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.